shreeswamisamarth. ज्या देवघरात या दोन मूर्ती एकत्र असतात तिथे कधीही पैशाची कमी पडत नाही. अशाच घरात लक्ष्मी पाणी भरते. देवघर ही आपल्या घरातील अशी एक गोष्ट आहे की ज्या बाबतीत आपण खूप काळजी घेत असतो आणि त्या देवघराच्या बाबतीत आपण काही नियम हे पाळत असतो, कारण त्या देवघरामध्ये आपले देव असतात. आपल्या देवघरातील देवांची आपण दररोज पूजा करत असतो आणि अशा देवघराबाबतीत आपल्या हातून काही चुका होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे, कारण आपण तर रोज नियमितपणे देवपूजा करतो आणि रोज देवपूजा करताना आपल्या हातून काही चुका या घडत गेल्या तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर ज्या देवघरामध्ये या दोन मूर्ती असतात तिथे पैशाची कधीही कमी पडत नाही. देवघर कसे असावे, देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवल्याने काय घडते याबद्दलची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ज्या घरामध्ये अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग जो आहे तो येतो. त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, तसेच धन, वायू, आरोग्य यांची त्यांना कधीही कमतरता भासत नाही. तर या मूर्ती कोणत्या आहेत ते पाहूया. आपल्या देवघरात या संयुक्त मूर्तींचे काय महत्त्व आहे ते पाहू. ज्या घरामध्ये या संयुक्त मूर्ती असतात तिथे राजयोग हा येतोच आणि आपल्या मनातील जे इच्छा आहेत त्या सर्व पूर्ण होतात. आपण केलेली कोणतीही सेवा, उपाय त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये या मूर्ती ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये आपण मूर्ती ठेवतो किंवा फोटो ठेवतो आणि आपण त्यांची देवपूजा करतो आणि त्या देवांचा आशीर्वादही घेत असतो. तर अशा आपल्या देवघरामध्ये काही देवांच्या मूर्ती किंवा फोटो नसतील तर त्या मूर्ती किंवा फोटो नक्की ठेवा, त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या संपण्यासाठी मदत होईल. तर अशा कोणत्या मूर्ती आहे किंवा फोटो आहेत ज्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी मदत करतील. तर सगळ्यात पहिली मूर्ती म्हणजे बाळकृष्णांची. माझ्या मते जवळपास सगळ्याच लोकांच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. जेव्हा मुलीचे लग्न होते त्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते तर तिच्यासोबत तीन देव माहेराहून आणत असतात. ते म्हणजे गणपती बाप्पा, भगवान बाळकृष्ण आणि माता अन्नपूर्णा. तर बाळकृष्णाची मूर्ती नसेल असे माझ्या मते असे एकही देवघर नसेल की जिथे बाळकृष्णांची मूर्ती नाही. तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर 100% मूर्ती ठेवायची आहे.
माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो, माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती बऱ्याच लोकांच्या देवघरामध्ये असते आणि त्या मूर्तीची आपण रोज पूजा करतो. पण फक्त माता लक्ष्मीची मूर्ती न ठेवता जर आपण लक्ष्मी नारायण या दोघांची मूर्ती किंवा फोटो ठेवला तर ते अधिक उत्तम असते. भगवान विष्णू जे आहे ते झोपलेल्या अवस्थेत आणि माता लक्ष्मी जी आहे तर त्या भगवान विष्णूंचे पाय चेपत आहेत. अशी मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये नक्की न विसरता ठेवा. जिथे भगवान विष्णूंची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिथे त्यांना रोज ओवाळलं जातं, दिवा अगरबत्ती धूप लावून ओवाळलं जातं, त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. कारण जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही असतेच. म्हणून जर तुम्हाला असे भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला कुठे मिळाली तर तुम्ही नक्कीच देवघरामध्ये ठेवा. आणि बाळकृष्णांची जी मूर्ती आहे ती आणताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बाळकृष्णांची मूर्ती ही उभ्या स्थितीमध्ये नको. बाळकृष्णांची मूर्ती ही बाळ स्वरूपात म्हणजेच बाळकृष्णांची मूर्ती ही रांगत आहे त्याप्रमाणे असते तशी तुम्ही आणा आणि त्याची तुम्ही दररोज पूजा करा. तसेच असा एक फोटो असतो की लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा विराजमान आहेत, असा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवला तर अधिक उत्तम असतं. म्हणजे माता लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा असा फोटो जर आपल्या देवघरामध्ये ठेवला तर आपल्याला भरपूर धनलाभ होतो. आपल्याला काहीही आयुष्यात धनाची कुठलीही अडचण जी आहे ती कधीही भासत नाही. त्यामुळे माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांच्या मूर्तीचे महत्त्व देखील खूप मोठे आहे. पुढील मूर्ती म्हणजे जी आहे देवघरामध्ये ठेवायला पाहिजे ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एक फोटो मिळतो. हे तिन्ही देव एकत्र असल्यामुळे या फोटोची फ्रेम ही मोठी असते. तर असा फोटो जर तुम्हाला मिळाला तर तो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचे एकत्र पूजन केल्याने आपल्या जीवनातील जी मोठ्यातली मोठी संकट आहे ती नाहीशी होतात. तर अशा तिन्ही देवांचा एकत्र छोटा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आता पाहूया की आपल्या देवघरामध्ये नक्की कोणत्या देवाच्या मूर्ती या असायला हव्यात. सगळ्यात पहिले म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती, त्यानंतर भगवान शंकराचे शिवलिंग यांचे पूजन करावे. पण भगवान शंकराचा फोटो कधीही देवघरामध्ये पूजू नये. भगवान शंकराचे शिवलिंग स्वरूपात म्हणजेच पिंडीच्या स्वरूपात तुम्हाला पूजन करायचे आहे आणि ते शिवलिंग सुद्धा तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे नको आहे. तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारा एवढे शिवलिंग घ्यायचे आहे आणि ते देवघरामध्ये पूजायचे आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा टाक तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये कमीत कमी वरील सांगितलेले सर्व देव हे असणे आवश्यक आहेत. त्याचे तुम्हाला फोटो असतील, फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा ठेवून त्याचे पूजन करायचे आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे भगवान हनुमानजींचा जो फोटो आहे तो कधीही तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये लावू नका, कारण बेडरूममध्ये आपण झोपतो आणि हनुमानजी आहेत ते बालब्रह्मचारी आहेत, त्यामुळे त्यांची मूर्ती किंवा फोटो तुम्ही जर बेडरूममध्ये लावला असेल तर पती पत्नीच्या वैवाहिक जीवनामध्ये त्याचा परिणाम होतो, त्यांच्यातील प्रेम कमी होतं आणि वादविवाद आणि भांडणे होतात. त्याऐवजी तुम्ही एक काम करू शकता, राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो जो आहे तो तुम्ही बेडरूममध्ये लावू शकता. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर जर आपण राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो पाहिला तर दिवस जो आहे तो अगदी चांगला आनंदात जाईल. म्हणून भगवान हनुमानजींचा फोटो जो आहे किंवा मूर्ती आहे तर तो चुकूनही बेडरूममध्ये ठेवू नका. त्याऐवजी तुम्ही राधाकृष्णाचा फोटो जो आहे तर तो तुम्ही बेडरूममध्ये लावू शकता. त्यासोबतच घरामध्ये शक्यतो जे पूर्वजांचे फोटो आहेत ते तुम्ही लावण्याचे टाळले गेले पाहिजे. तुम्ही एक दिवस त्यांचे फोटो ठेवून त्यांची पूजा वगैरे केली तर काही हरकत नाही, पण देवघरामध्ये देवांच्या जवळपास किंवा देवाच्या शेजारी किंवा देवाघराच्या वरती घरात जे मोठे लोक आहेत ते आपले पूर्वज आहेत, जे सध्या आपल्यामध्ये नाहीत, त्यांचे फोटो ठेवून रोज देवांसोबत त्यांची आरती पूजा करायची नसते. तर ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. जर असं केलं तर आपल्या आयुष्यामध्ये खूप अशुभ गोष्टी घडायला सुरुवात होतात. तसेच आपल्या देवघरामध्ये शंखाची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते, कारण शंख माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये शंख असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तसेच आपल्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर ती नक्की आणा. देवघराच्या बाबतीत या काही छोट्या छोट्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत, तर त्या मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नक्की ठेवा. या महत्त्वाच्या मूर्ती देवघरामध्ये असणे खूप गरजेचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नात्यातील प्रेम जिव्हाळा हा वाढत राहतो. तसेच आपल्या आयुष्यातील जे काही संकटे असतात तर ती सर्व नाहीशी होतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये धनलाभाचे अनेक मार्ग मोकळे होतात व आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी शांती नेहमी राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.